सारिका, आज पगार झालाय की नाही, दिवाळीची सगळी खरेदी करून टाकू. एक काम करू, सुरुवात कपड्यांपासून करू. तुझी साडी, पोरांचे कपडे एकदाच घेऊन टाकू. तू सांग बरं, लिस्ट करू.
होय होय, लिस्ट करा, नाही तर तिथे गेल्यावर लय वेळ वाया जाते. एक साडी घ्यायला जातोय, चार साड्या आवडतात. मला काय म्हणायचं आहे बघा, पहिल्याच्या काळी लोकांना खरेदी करायला दिवाळी एकच सण असायचा, वर्षातून एकदाच खरेदी करायची. मग आपल्याला कुठं काय हो, वाढदिवस असला तरी जाऊन खरेदी करतोय, कुठं गावाला जायचं असलं तर जाऊन पोरांना ड्रेस घेऊन येतोय. आपल्याला साडी आवडली की वर्षातनं 10-12 वेळा आपण साड्या घेतच असतोय. मग दिवाळी असं काय आहे? पण ठीक आहे, सण आहे म्हणून करायचीच आहे ना, तर जाऊया, घेऊया. पण तिथे गेल्यानंतर ते ब्रँडेडच घेतलं पाहिजे ह्यात काय अडकून पडायला नको. कारण का सांगू काय, पोरांचं वय वाढत जाते, नंतर त्या पॅन्टा पोरांना बसत नाहीत, कुणाला तर देऊन टाकायला लागतात, नाही तर घरात तशाच पडतात. मग ते ब्रँड आहे म्हणून काय पोरांच्या वयानुसार ते ब्रँड काय असं कपडे वाढतात वय काय? त्या ब्रँडच्या नादाला लागायला नको. माझा पण साडी घ्यायला नको. माझ्याकडं किरणच्या ते भावाच्या लग्नातली साडी हाय असे अजून पडू नये, माहितीये. अशा किती तर साड्या आहेत की ज्याचं घडी पण मोडलेली नाही आहे. मग त्यावर चांगलं एखादं ब्लाऊज असं शिवून घेते, साडीला नवीन लुक मिळतोय. ह्यातनं जे पैसे वाचतात ना, ते थोडेफार ग्रॅममध्ये सोन्यात गुंतवू, कारण सोनं लय महाग झाले. त्या सोन्याचं ते गुंतवलं ना, तर ते पैसे कुठं तर पोरांच्या शिक्षणाला पुढं म्हणा किंवा आपल्याला काय अडचण आली म्हणून त्यात वापरायला येतात. उगाच लोकांना दिसावं की आम्ही किती खरेदी केली किंवा आम्ही किती छान दिवाळी साजरी केली, ह्याच्या नादाला लागून दिवाळ काढण्यात काहीही अर्थ नाही आहे. साधी सरळ दिवाळी करू. आता सुट्ट्या पण आहेत की नाही, तर एकमेकांसोबत छान असा वेळ घालवू. काय पै पाहुणे किती जरी केलं, कुणाला जरी किती नेऊन दिलं तरी आबरूच काढतात, नाही तर मापच काढतात. कुणाच्या नादाला लागायला नको. आता मान्य, पोरांना ते दिवाळी वगैरे समजवायला पाहिजे, सांगायला पाहिजे. कोण येतात, चांगलं बोलतील, त्यांच्या संग बोलू, त्यांना पण मानपान करू. आणि हां, आपल्याकडे ते आहेराच्या साड्या वगैरे कितीतरी वर्ष झाले तसंच जपून पडले. कोण तर आलं तर द्यायला ते, कोण तर आलं तर द्यायला ते. मग ते धुनेवाल्या काकू असतील किंवा जे गरीब असतील, त्या साड्या सगळे गटडं घेऊ. पै पाहुण्यांना करत बसण्यापेक्षा ही बाहेरचे जे धरून राहिलेलं असते की नाही, त्यांना केलेलं आणि परवडतंय. त्या साड्या वाटून टाकू सगळ्या. काय आहे, आनंद मानण्यात असतोय ना. आपण सुखी राहायला किंवा खुश राहायला जेवढा पैसा लागत नाही, ते कमी खर्चात पण आपण खुश राहू शकतोय. पण ते आपण किती खुश आहे हे दाखवायलाच जास्त खर्च होतोय. त्यामुळे काही अर्थ नाही आहे खर्च बिर्च करत बसायला. तेवढ्याच तेवढं करू आणि जो वेळ मिळाला तो एकमेकांसोबत चांगला घालू. पोरांना पण, पोरांच्या सोबत तर कुठे वेळ मिळते हो? तुम्ही कामात, मी कामात, पोरं शाळेत, कधी वेळ मिळत नाही. तर ह्या दिवाळीला आपण एकमेकांसोबत चांगला वेळ घालू.
हे तूच बोललीस म्हणून बरं झालं बरं का सारिका. हे सगळं मला कळत होतं, पण तुम्हा बायकांचं कसं, आम्ही काय बोललो तर ते सगळं चूक आणि तुम्ही काय बोलला तर ते सगळं बरोबर. आणि आत्ता हे जे सगळं तू बोललेस की नाही, ते जर मी बोललो असतो तर मग झालंच, तुम्हाला मी नकोच झालोय, तुम्हाला खर्चच करायचा नाही, कुठं बाई ती सणासुदीला भांडणं करत बसतेस. त्यापेक्षा तुझं तुला कळालं हे फार छान झालं.